नमस्कार, आज आपण गौरी आगमनानिमित्त मस्त गरमागरम तांदळाची भाकरी आणि शेगळाच्या पानांची भाजी बनवणार आहोत. बऱ्याच भागांमध्ये गौरीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात. तर आज आपण इथे तांदळाच्या पिठाची मऊ लुसलुशीत अशी भाकरी बनवणार आहोत आणि शेवग्याच्या पानांची भाजी बनवणार आहोत. तर भाकरी आणि भाजी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण दोन वाटी पाणी घेणार आहोत. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेणार त्याच वाटीने आपण इथे पाणी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ. आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली म्हणजे भाकऱ्या छान तयार होतात. तर इथे तर पाण्याला उकळी आलेली आहे. ज्या वाटीने आपण पाणी घेतलं त्याच वाटीने आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत. तर इथे आता पाहू शकता पिठाला छान उकळी आलेली आहे आणि चमच्याने अशा पद्धतीने आपण ढवळून घेणार आहोत. तर पीठ छान मिक्स करून घेतलं म्हणजे पिठाला गाठी होत नाही. तर इथे आता पीठ छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून देणार आहोत. तर इथे पीठ साधारण थंड झालेलं आहे. एकदम थंड न करता साधारण गरम असतानाच पीठ छान मळून घ्यायचं म्हणजे भाकऱ्या छान तयार होतात. तर हे पीठ अगदी साधारण गरम असतानाच मळून घ्यायचं म्हणजे भाकऱ्या छान तयार होतात. तर इथे आपण पाण्याचा थोडंसं वापर करायचा आहे, म्हणजे पिठामध्ये पाणी ओतायचं नाही आहे. तर हाताला थोडंसं पाणी घेऊन आपण अशा पद्धतीने पीठ मळून मळून घ्यायचं आहे म्हणजे आपल्या भाकऱ्या छान तयार होतात. तर इथे पाहू शकता हाताला थोडंसं आपण पाणी मध्ये मध्ये घेत आहोत. तर इथे पिठामध्ये पाणी ओतू नका, हाताला थोडंसं पाणी लावून आपण अशा पद्धतीने पीठ मळून मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ मळून झालेलं आहे आणि आता आपण भाकऱ्या करायला घेणार आहोत. तर इथे आपण प्रथम भाकरी थापून बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण पिठाचा गोळा हातावर घ्यायचा आहे. तर इथे थोडंसं आपण सुकं पीठ घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण पिठाचा गोळा हातावर अशा पद्धतीने आपण फिरवून घेणार आहोत. तर इथे आपण आता थोडंसं सुक्या पिठाचा वापर करणार आहोत आणि अशा पद्धतीने एका हाताने अशा पद्धतीने आपण भाकरी थापून घेणार आहोत. तर अगदी गोल गरगरीत अशा पद्धतीने आपण भाकरी हळूहळू थापून घेणार आहोत. पीठ छान मळून घेतलं म्हणजे अशा पद्धतीने आपण थापूनसुद्धा भाकरी छान बनवली जाते. तिच्या पिठासाठी आपण इथे जाड तांदळाचा वापर केलेला आहे, म्हणजे जाड तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर वाळवून आपण गिरणीमधून दळून आणलेला आहे. तर भाकरीसाठी लागणारं पीठ आहे ते जाड तांदळाचंच बनवायचं म्हणजे भाकऱ्या छान तयार होतात. तर इथे भाकरी थापून झालेली आहे आणि दुसरीकडे आपण तवा छान गरम करून घेतलेला आहे. तर भाकरी बनवण्यासाठी तवा छान कडकडीत असं गरम करून घ्यायचा म्हणजे भाकऱ्या छान तयार होतात. तर इथे आता आपण भाकरी तव्यावर टाकल्यानंतर थोडंसं पाणी आपण भाकरीला लावून घेणार आहोत. तर इथे आता भाकरी आपण तव्यावर टाकल्यानंतर थोडंसं पाणी आपण सर्व बाजूने अशा पद्धतीने आपण पसरवून घेणार आहोत. तर हे पाणी सुकल्यानंतरच आपण भाकरी पलटून घ्यायची आहे.
तर इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाकरीवर जे पाणी आपण पसरवून घेतलेलं ते पूर्णपणे सुकल्यानंतर आपण भाकरी पलटून घेतलेली आहे. इथे साधारण भाकरी भाजत आल्यानंतर अशा पद्धतीने आपण भाकरीचे काठ आहेत ते आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे भाकरी छान फुगली जाते. तर इथे आपण भाकरी अशा पद्धतीने आपण गोल गोल अशी भाजून घेणार आहोत, म्हणजे भाकरीचे काठ छान भाजले जातात. तर इथे आता भाकरीचे काठ भाजून झालेले आहेत आणि आता आपण ती पलटी करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण काठ भाजून झाल्यानंतर आपण भाकरी पलटून घ्यायची आहे. तर इथे आता भाकरी पलटून झाल्यानंतर हळूहळू पाहू शकता भाकरी अशा पद्धतीने टम्म अशी फुगली जाते. तर गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, मोठ्या फ्लेमवरच आपण भाकरी छान भाजून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता भाकरी छान आपली टम्म अशी फुगलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व भाकऱ्या छान बनवून घेणार आहोत. तर इथे भाकरी दोन्ही बाजूने छान भाजून झालेली आहे. भाकरी भाजून झाल्यानंतर ती ताटामध्ये काढून घ्यायची नाही, एखाद्या कॉटनच्या कपड्यावर किंवा चाळणीवर काढून घ्यायची, म्हणजे भाकऱ्या ओलसर होत नाही. तर इथे आपली भाकरी छान भाजून झालेली आहे आणि आता आपण दुसरी भाकरी आहे ती आपण लाटून बनवणार आहोत. इथे आपण तांदळाच्या पिठाचा गोळा घेणार आहोत. हातावर अशा पद्धतीने आपण मळून घेणार आहोत आणि आता आपण भाकरी लाटून घेणार आहोत. हातावर थोडंसं सुकं पीठ घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण गोळा फिरवून घेणार आहोत आणि आता आपण ही भाकरी आहे ती लाटून बनवणार आहोत. तर आपण थोडंसं सुकं पीठ घेणार आहोत आणि सुक्या पिठावर अशा पद्धतीने आपण लाटणीने आपण भाकरी लाटून घ्यायची आहे. तर भाकरीचे काठ आहेत ते पातळ असे लाटत जायचे आहे. तर इथे पाहू शकता आपण काठ अशा पद्धतीने आपण लाटून घेणार आहोत, म्हणजे छान अशी पातळ अशी भाकरी तयार होते. तर इथे आपण पातळ अशी भाकरी तयार करून झालेली आहे आणि आता आपण तव्यावर भाजून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता अगदी पातळ अशी भाकरी आपण लाटून झालेली आहे. भाकरी तव्यावर टाकल्यानंतर आपण थोडंसं पाणी आपण अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत. तर इथे पाणी सुकल्यानंतरच आपण भाकरी पलटी करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता पाणी साधारण सुकलेलं आहे आणि आता आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे भाकरी साधारण भाजून झाल्यानंतर आपण भाकरीचे काठ भाजून घेणार आहोत. सर्व बाजूने काठ भाजून घ्यायचे म्हणजे भाकरी फुगली जाते. तर इथे काठ भाजून झाल्यानंतर आपण पलटी करून घेतलेली आहे आणि इथे पाहू शकता जी लाटलेली भाकरी आहे ती सुद्धा छान टम्म अशी फुगलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण भाकऱ्या बनवून घेणार आहोत. तर इथे आपल्या ह्या सर्व भाकऱ्या छान भाजून झालेल्या आहेत आणि आता आपण त्या चाळणीवर ठेवलेल्या आहेत. तर चाळणीवर किंवा कॉटनच्या कपड्यावर ठेवायच्या म्हणजे त्या ओलसर होत नाही. तर इथे आता शेवग्याची भाजी आपण साफ करून घेणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने आपण शेवग्याची पानं वेगळी करून घेणार आहोत.
शक्यतो कवळी पानं घ्यायची म्हणजे भाजी छान होते. तर इथे आपण शेवग्याची पानं अशा पद्धतीने आपण एका ताटामध्ये वेगळी करून घेतलेली आहेत. तर इथे पाहू शकता शेवग्याची पानं आपण वेगळी करून घेतली, पण त्याच्यामध्ये थो छोटे छोटे असे देठ आहेत, तर ते देठ काढून घ्यायचे आहेत, नाहीतर मग ते खाताना दाताखाली येतात. तर आपल्याला फक्त पानांची भाजी बनवायची आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण पानं वेगळी करून घेणार आहोत आणि मग पानं आपण धुवून झाल्यानंतर आपण ती चिरून घेणार आहोत. इथे आता पानं आपण वेगळी करून झालेली आहेत. पानं वेगळी करून झाल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पानं स्वच्छ धुवून झाल्यानंतर ती बारीक अशी चिरून घ्यायची. तर इथे आपण भाजी आता फोडणीला देणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या. तर ह्या तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत, तर तुम्ही हिरव्या मिरचीचा तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण शेगळाची भाजी स्वच्छ साफ करून झाल्यानंतर धुवून घेतली. धुवून झाल्यानंतर आपण बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तर इथे आता शेगळाची भाजी आपण चिरून झालेली आहे आणि इथे कांदा आणि मिरची परतवून झालेली आहे. कांदा आणि मिरची, कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा छान परतवून घेतलेला आहे. तर ह्या भाजीला थोडासा कांदा आणि खोबरं जास्त असेल तर छान अशी चव येते. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आता आपण जी शेगळाची भाजी चिरून घेतलेली आहे ती आपण अशा पद्धतीने कांद्यावर परतवून घेणार आहोत. अगदी दोन मिनिटभर आपण भाजी परतवून घ्यायची आहे. तर या भाजीमध्ये बिलकुल पाण्याचा अंश ठेवू नका. तर ही भाजी साफ करून झाल्यानंतर दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची. भाजी धुवून झाल्यानंतर चाळणीमध्ये आपण पूर्णपणे पाणी निथळून घेतलेलं आहे. पाणी निथळून झाल्यानंतर आपण बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तर ह्या भाजीमध्ये बिलकुल पाण्याचा अंश ठेवू नका. तर इथे आपण दोन मिनिटभर भाजी परतवून झालेली आहे. भाजी परतवून झाल्यानंतर आपण ओल्या नारळाचा वापर करणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी ओला नारळ वापरणार आहे. ओला नारळ आणि कांद्यामुळे खूप छान अशी चव येते. नक्की रेसिपी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता एक मिनिटभर आपण भाजी परतवून घ्यायची आहे. तर इथे आता भाजी परतवून झालेली आहे. भाजी परतवून झाल्यानंतर आपण मिठाचा वापर करणार आहोत. तर पालेभाजीमध्ये पूर्ण पालेभाजी बनवून झाल्यानंतरच मिठाचा वापर करायचा, कारण पालेभाजी ही आळते. तर इथे आता आपण अगदी थोडंसं मिठाचा वापर करणार आहोत. मीठ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर अगदी चवीनुसार अगदी थोडंसं मिठाचा वापर केलेला आहे, कारण पालेभाज्या ह्या आळतात. तर इथे अगदी कमी मिठाचा वापर केलेला आहे. मीठ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आता मीठ टाकल्यानंतर आपण भाजी परतवून झालेली आहे. भाजी परतवून झाल्यानंतर आता आपण ती एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपली ही भाजी आणि भाकरी तयार झालेली आहे.
तर अगदी मऊ लुसलुशीत अशा भाकऱ्या तयार झालेल्या आहेत आणि आपली ही शेगळाच्या पानांची भाजी. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.